nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आगामी काळात होणाऱ्या सणाच्या पार्श्वभूमीवर खामगाव येथे बुलढाणा जिल्हा पोलीस विभागाच्या वतीने शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला शांतता समितीचे सदस्य तसेच शहरातील राजकीय, सामाजिक पदाधिकारी उपस्थित होते. पोलीस अधीक्षकांनी या बैठकीमध्ये सर्वांना शांततेचे आवाहन केले. तसेच पोलीस विभाग हा सोशल मीडियावर बारकाईने लक्ष ठेवून असून कुठलीही वादग्रस्त पोस्ट, व्हिडिओ सोशल मीडियावर टाकू नये असे आवाहनही यावेळी पोलीस अधीक्षकांनी बैठकीत केले. या बैठकीमध्ये शहरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक पोलीस अधिकाऱ्यांसह इतर नागरिक उपस्थित होते.
व वरिष्ठ नागरिक मंडळी, सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा, ईदच्या सगळ्यांना शुभेच्छा. तसंच येणाऱ्या आगामी काळात सर्व जयंत्या आहेत, सर्व महापुरुषांच्या जयंत्या आहेत, त्या सर्वांच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. सर, एक गोष्ट मला सगळ्यांचं भाषण, सगळ्यांचं जे काय मनोगत होतं ते ऐकून खूप चांगलं वाटतंय की आपल्या सर्वांना माहिती आहे की सोशल मीडिया हे किती घातक गोष्ट ठरू शकते. जर त्याचा वापर व्यवस्थित केला नाही तर त्याचा परिणाम, त्याचे नुकसान, जे काही त्याचे तोटे आहेत ते फक्त त्या दोन व्यक्तीला भोगावे लागणार नाही, पण अख्ख्या समाजाला, अख्ख्या तालुक्याला, अख्ख्या जिल्ह्याला, अख्ख्या शहराला पण भोग भोगावे लागतील. याचंच एक उदाहरण आपण आज काही दिवसापूर्वी नागपूरमध्ये बघितलं. एखादी छोटी मोठी घटना ती घडली आणि त्याचे प्रतिकार एवढ्या मोठ्या प्रमाणावर उमटले की अख्ख्या महाराष्ट्रात तसंच अख्ख्या भारतात त्याचा पूर्ण गाजावाजा झाला आणि आपल्याला ती मान खाली घालवणारी गोष्ट होती. महाराष्ट्र हे एक प्रगत राष्ट्र, प्रतिभाशील राष्ट्र, त्यातले जे काही युवक युवा पिढी आहे ती खूप हुशार आहे, सुजाण आहे, त्यांच्यावर महापुरुषांचा वारसा आहे. अशी एक जी ओळख होती, या ओळखीला कुठंतरी तडा गेलाय. आणि कशामुळे गेलाय? फक्त एक सोशल मीडिया पोस्ट असेल, कुणीतरी ती पोस्ट व्हायरल करणे, त्याच्यावरनं आपल्या भावना दुखवणे आणि त्याच्यावर आपण कायदा हातात घेणे. मी तुम्हाला सांगतो, बऱ्याच लोकांनी सांगितलं की दोन हजार सात साली आणि त्याच्यानंतर एकही घटना घडली नाही, पण दोन हजार सात किंवा त्याच्या आधी जी काही मंडळी होती, काही चुगलखोर मंडळी होती, त्यांनी कायदा हातात घेतला आणि त्यांनी कायदा हातात घेतल्यानंतर त्यांना कळालं की कायदा किती जड आहे, तो पेलवू शकणार नाही तुम्ही, आणि बऱ्याच लोकांची हातपाय तुटली असतील. तर कायदा कुणीही हातात घेऊ नका, तो खूप जड आहे, तुम्हाला पेलवणार नाही. ठीक आहे, त्याला पेलव कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आणि ते कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी, अबाधित ठेवण्यासाठी इथे शासनाने,
आज खामगाव शहरामध्ये आगामी सण उत्सव जे काय होणार आहेत त्याबद्दल एक शांतता कमिटी सदस्यांची आपली बैठक घेतली आणि सर्व नागरिकांची बैठक घेतली. माझे सहकारी पोलीस अधिकारी आणि प्रशासनातले इतर अधिकारी उपस्थित होते. शा शांततेत आणि सालोख्याने आगामी सण उत्सव स सर्व धर्मियांनी, सर्व धर्मीय बांधवांनी साजरे करावेत अशी मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. पोलीस तुमच्यासाठी आहेत, पोलीस तुमच्या सेवेत आहेत. आम्ही भरपूर बंदोबस्त तैनात केलेला आहे आणि शांतता राखावी, शांतता अबाधित ठेवावी, अफवांवर विश्वास ठेवू नये, अफवा पसरवू नये आणि विशेषतः सोशल मीडियाचा गैरवापर करू नये असा संदेश मी या ठिकाणी देऊ इच्छितो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.